Maharashtra Kesari news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज दिनांक एक जानेवारी रोजी विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करणे या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शेतकरी संघटनेच्या वतीने सुरेश काळे जिल्हाध्यक्ष यांनी दिली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
सर, आज आपण जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आला होता, तर काय सांगाल?
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आदरणीय राजू शेट्टी साहेब यांनी जिल्हा सर्व जिल्हा अध्यक्षांना निवे एक अ, आ- आदेश दिला होता की स- जिल्हाधिकारी प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना स्वाभिमानीच्या वतीनं कर्जमाफीसाठी निवेदन द्यायचं आहे. सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन दिलं होतं की कर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती केली जाईल. त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यामार्फत सरकारला हे निवेदन पाठवण्याचा स्वाभिमानीचं निवे आज राज्यभर निवेदन मोहीम होती. त्या अनुषंगाने आज आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आणि जर सरकारने कर्जमाफीचा निर्णय ला- तात्काळ घेतला नाही तर स्वाभिमानीच्या वतीने राज्यभर निर्णायक आंदोलन उभारण्याचा मनोदय राजू शेट्टी यांनी बोलून दाखवलेला आहे.
सर, आपलं नाव काय?
सुरेश काळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जालना.